हे पुढे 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 ना. थांबा थोडं.
याला फोन करून याला रात्री साफ करायला सांगा. कोणी का त्याच नंबर लगेच. त्याला रात्रीतून भरायला लावायचं. तिकडून पण इकडून.
आज कंप्लीट करणार.
हा, रात्रीतूनच ते पण, कारण आपल्याला लगेच याच्यावर वाहनं गेले पाहिजे. हा, कोण असेल इथं तेवढं चालू त्यांनी काम करणारा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? त्याला म्हणा भरून घेऊन टाक लगेच, मुरून टाकू.
हा, नाही, नाही. ते आहे त्यांना बोलू. त्याला काय 2 दिवसाचं काम आहे. चालू करून दे म्हणजे एवढं सांगायचं आपल्याला. काय सांगायचं?
कर नाही तर नको करू, आपल्याला काय देणं घेणं, त्याला म्हणा, याच्यावर गाडी जाते.
तेवढं कॉन्क्रीट टाकलं काय बरोबर.
त्याला वाळायला परत वेळ देईल.
त्याने काय गाड्या घालायला
सांगतोय नाही.
आहे ना वेळ आपल्याला. RMC चा माल आणतात. लगेच ब्रेक लगेच जातो.
आणि याला काय इथं मुरून टाकलं ना त्यांनी ते लगेच प्लेन आपली गाडी होती.
नाही, नाही, ते टाकलं.
इथून गाडी नाही बसणार त्याला.
आटोळून जाईल.
मागं टाकू नका काम.
आटोळून जाईल म्हणलं काय?
नाही नाही, लगेच आज संध्याकाळी.
हो, हे जर मागं
नाही, अवघड आहे रोड.
सुद्धा भरून घ्यावा लागेल इकडे.
राहू दे ना, काय गरज आहे?
भिंत नाही, हे खालचं माती टाकून, माती भरून घेतलं ना दादा.
माती टाकून, आठवड्याच्या महिन्यात काय अडचण आहे त्याला 2 दिवसात करून.
राम राम. हे काम तुमचं आहे का इथं पोखरीला ब्रिजचं चालू आहे ते?
मारला.
सिरस मारला जाताना पाटील साहेबांना आम्ही थांबलो तिथं. गडाचा कार्यक्रम आहे आपला, तर ते काय अर्धवट पडलेलं आहे.
2 दिवसात.
ते 2 दिवसात चालू करून द्या, एक दिवसात, उद्या संध्याकाळ.
आज बंद ठेवू नका
परत चालू करा म्हणा तुम्ही तुमचं.
नाही, ऐका ना, ते गडाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे एक मिनिट पाटलांना देतो वाटल्यास.
नाही नाही, तुम्हीच बोला ना ना.
हा अर्धवट कॉन्क्रीट राहिलंय, ते थोडं कॉन्क्रीट करून घ्या. एक दिवसाचंच काम आहे ते. हा? नाही, टाकलंय थोडंसं नळ्यावर टाकलंय ना थोडं आता, काय तिथं झोपायचं. हा हा स्वतः पाटील
तुम्ही तुमच्या नंतर पुन्हा काढून घ्या म्हणा ते, पुन्हा चालू करा, पण मुरुम टाकून ते क्लिअर करून घ्या.
पुन्हा नंतर. पाटील म्हणते पटकन तयार करून घ्या आज उद्या, परत पुन्हा हे करा, गडाचा कार्यक्रम आहे ना.
कारण याच्यातून वाहन बसणार नाही ना आता.
घ्या करून पटकन, हा?
नाही नाही नाही, इकडे नाही जमणार, इकडे
हो हो हो
त्यांनी नाही बुजवलं तर ते आपल्याला बुजावं लागेल.
नाही, आपण करून घेऊ.
हा, ते आम्हाला बुजावं लागेल म्हणून सांगा त्यांना.
हो, करून द्या, करून द्या, पटकन करा, होईल तेवढं लवकर करा. हा?
तर या ठिकाणी मित्रांनो आपण पाहतो की इथे हा नारायणगडावर येणारा रस्ता आहे आणि या पुलाचं अर्धवट काम या ठिकाणी राहिलेलं आहे. अर्धवट काम राहिलेलं आहे. आलेल्या बांधवांची त्या ठिकाणी काही गैरसोय होऊ नये म्हणून स्वतः मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी काळजी घेत आहेत आणि आज नारायणगडावरच्या सगळ्या कामाची दादांनी पाहणी केलेली आहे. या ठिकाणी रस्त्याची देखील या ठिकाणी दादांनी पाहणी केलेली आहे.
आणि तातडीने हा रस्ता लवकरात लवकर या ठिकाणी चालू करण्याचा या ठिकाणी दादांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. ए ए ए चालू आहे.